तुम्ही बघू शकता आमचे बाप्पा, आम्ही काल रात्री डेकोरेशन केलं आहे. डेकोरेशन कसं आहे आमचं कमेंट करून सांगा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सात तारीख आहे मित्रांनो. आज तर आता आपण निघालो आहे आपल्या गणपती बाप्पा आपल्या घरी आणि आपण चाललो आता. हॅलो, तर आपले गणपती बाप्पा इकडे आतमध्ये आहेत.
मीडियावर मग मीडियावर मग तिकडे काय मीडियावर
तर मित्रांनो अर्धे गणपती निघाले आता. तर आपल्याकडचे गणपती आहेत आपल्या मांडवकर भावकीचे इकडे ते आता आपण काढूया. हे आपल्या गावातला निवास आहे इकडे, तिकडे आपण गणपती सर्व आपण घेऊन येतो इकडे. रोहित रोहित भाई, पनू, विवेक,
थांब, पाऊस पण आला ए, पाऊस पण
हे आपले निवास आहे. चला, बबनदाचा गणपती आहे, बबनदादा मागे उभा आहे.
जमले का? हा
शिवाला गणपतीला.
ओ बन्या
ओरडा गणपती बाप्पा ओरडा.
वरात पाणी जोरात व्हिडिओ मध्ये बघ, व्हिडिओ येते दिसते ना.
गणपती बाप्पा
राजा दादा आपला लालबाग राहतो. मोरया.
ए आर्या आर्या कुठं आहे?
अभी पकड, अभी टॉवेल पकड, टॉवेल पकड, अभी टॉवेल पकड अभी.
आहे काय?
पुढे घे, पुढे घे अजून. हे पुढे दे,
ए आर्या गणपती इकडे, आर्या गणपती इकडे, आर्या.
पुढे घे अजून, पुढे घे अजून. घेतला ना?
ए अजून
तू
चल पुढे. थांबा दोन मिनिटं.
ए
ए दमाय दमाय इकडून आपल्या बाजूला.
कारण काय त्याला
ए आयुष तिकडून तिकडून साईडून जा तिकडून. ए आयुष, अरे तिकडून जा, तिकडून त्या बाजून जा, त्या बाजून पडशील.
तुम्ही तुम्ही जेवायला तिथं
पाय सरतं तिकडून. ए ए, ते उतर तिकडून ये.
त्यानं
ए पाय सरले ना इकडून नीट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की एक दोन तीन चार
जय जयकार.
पाय असतील लावा.
अरे पुढचा नक दाब. पुढं इकडे.
तरी घातला नाही काय?
घातला हो, पण किती घातला?
सर्वांची गेली, सर्वांची आहे, चला.
ए, असा उभा राहा इकडून या. ए, त्याच्यावर उभा राहा.
बघा. काय न- न- दाबून दाब.
या अशी बोलते फिरवून का अर्ध्या
पागल आहे पोरगी.
चालतं हा का पुढं?
आलो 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 रे भाई.
तर आपण आता आपल्या घराची इथं आलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप मस्त.
दिसत नाही.
खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
पायो घे, पायो
फुलं आण जरा मीनाक्षी, तिरडी. दे.
गोड्याची असते तर
जाताना फुल नाही नेला, ते ह्याचा.
नाही नेलं वाटतं.
एक तांदूळ पण
तांदूळ
आरती तयार केली. बस झालं.
नाही नाही होत, नाही काय
नाही नाही लागत.
लागते ना, हे बघ.
पाया पडता.
फोटो नाही काढलास ना माझा?
आला आला, काढला.
कधी बोलतोस?
व्हिडिओ काढला का?
मग? हा, लाव, लाव दुकान. हो, काढला काढला काढला.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
खाली पण घरी आली.
काय कमी काय नाही.
पुढे ठेवूया.
फायनली बाप्पा आपल्या घरी आलेत मित्रांनो. सर्वीकडे आनंद पसरलाय, खूप बरं वाटतंय. मोरया. बरोबर.
काय तो?
दादा, इथनं हात घे मागून.
जाताना
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
बरे आहेत ना? हा.
आहेत कुठे घरात ना?
तर मित्रांनो, फायनली आपल्या घरी आपले बाप्पा बसलेत. खूप बरं वाटतंय, खूप आनंद वाटतोय आपल्या घरी बसलेत. तुम्ही बघू शकता आमचे बाप्पा. आम्ही काल रात्री हे डेकोरेशन केलं आहे. डेकोरेशन कसं आहे आमचं कमेंट करून सांगा मित्रांनो. मित्रांनो, आता आपल्या घरी आरती होते. आपले मांडवकर बंधू सर्व येत आहेत आरतीसाठी.
मूर्ती स्थापनार्थे शके एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्ष शनिवासरे चतुर्थी शनिवासरे चित्रा नक्षत्रे ब्रह्मायोगे विष्टी करणे बौलव करणे तुला राशी स्थिते ग्रहेषु शुभ श्री गणेश चतुर्दशी स्थापनार्थे संकल्प महंत करिष्ये. कालेषु नास्ति देशामंगम एषारति भगवान मंगलाय तमरि तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं तदेव बलं तदेव लक्ष्मीपते तडकुस्मरामि लाभशजा जयशजा कृतज्ञशा पराजा.
हे आपले
Nikhil Mandavkar.
भवन जंगम भवन जंगम आता ganapti स्थापना करत आहे. त्याचप्रमाणे आमचे चिरंजीव मयूर मांडवकर पूजा करत आहे.
तिथं लावाय नको ते.
हे आमचे
बाबांना बोलते
ए आणखी कुठे गेला?
क्या कैसा है
कुठे आहे त्या पूजा करायला बोलो,
अरे अनिकेत कुठं आहे?
त्याला बोलो.
हा ए अंक्याला आणि इकडे.
हे अंक्या कुठं? अंक्या
अंक्याला फोन कर रे. बरं, अंक्याला बोलव अंक्याला.
कुठे कुठे?
अंक्याला
अंक्या म्हशीशी अंक्या कुठे आहे? इथे नाहीये. हा,
फुल बिल वा, दुर्वा पण वा, दुर्वा वा.
राहुल इथं देव इकडे
ओ अक्षरान अपरियामी महाभागाशी सामसा जीवाय ना.
समोरून काढे nikhil समोर काढ.
ओम नमः शिवाय नमः श्री सामसा जीवाय नमः. काका
आम्ही कसं होईल मॅडम?
हे पण दुर्वा वा आणि बेल ठेवा.
अनपट लोकांना समजत नाही तो. ये राहुल, देव धरावला लावलं ना मी इथं. हा महाबग हा बघ.
अरे चला या आरतीला ये. आरती कुठं? ताट कुठं आहे?
आले पण
आरती ताट.
नाही माहित.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची सर्वे पूर्वे प्रेमे कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची कंठी जगे माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना काजित गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशर हिरे जड मुकुट शोभा शोभा रंगदेनो पोरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिमण वंदना सर्वसंग वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाता वटपाई सगळा संकटी पारवावी निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल माता कामना पूर्ती. जय देव जय देव नवसावती विक्राळ ब्रह्मांडी माला विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जल निर्मल वाये दुर्गुला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाला अर्धांगी पार्वती सुनाच्या बाळा विघ्नेचे उदळा श्रीकंठ नीळा ऐसा चंद्र शोभे उमा वेळा. जय देव जय देव गाले लोटांगण मध्ये चरण डोळान मारण रूप देवे हरिंग आनंद पूजन
मरे
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या त्वमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसा वा हृदय वा प्रकृतिर्वा करोमि आज्ञां सकल परम नारायणादि समर्पयामि. अजयं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया.
सदा सर्वदा योग तुझा
घडावा तुझे कारणी देव माझा पण उभे नको गुणवंता अनंता रघुनायका
मागणे मोरया मोरया विबालकानी तुझीच सेवा करू काय न्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा.
सर्वाभ्यो देवाभ्यो नमः सर्वाभ्यो जंगमे मनो निवृत्त एकदंत कपिल गणलमदर्श विघ्न विघ्नाश धूम्रगजगणाध्यक्ष बालचंद्र गजानन द्वादश शैतानी नावाड्य पट्टे उद्धारंभे विवाचे प्रशरी संग्रामे सकल विघ्न तस्य जायते शुक्लां रम धरम देवं शशिवर्ण चतुर्भुज प्रसन्न वदनं ध्याते सर्व विघ्न शांते सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी कात्यायनी नमस्ते सर्वदा सर्व कारुची नास्ति तेषां मंगल येषां भगवान मंगलाय.
तर आपल्या घरी आरती झाली, दत्तूच्या घरी आरती झाली. तर आता आपण निघालो इकडे शंकरकडे. इकडे आरती चालू आहे.
शोभ शोभरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्र तुंड श्री नयना आश्रमाचा वर्ताई सगना संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
तर आता आपण साजनकडे आलो आरतीला मित्रांनो. खूप मस्त, सर्व खूप एन्जॉय करतायत. बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी आलेत. हे साजनचे घर.
गणपती
तर आता आपण राहुलच्या घरी आलोय.
बापे झापाय लागले, झापाय लागले बापे.
घ्या बेल बिल फुलं बिलं वाहा चरणावर.
शेवटचं घर राहुलच्या इकडे आपण आता आरती करायची आहे. राहुलच्या इकडे आरती झाली की मग आपण घरी जायचं आहे आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवायसाठी.
चार्जिंग काय झाली? चार्जिंग चार्जिंग नाही झाली.
तर मित्रांनो सर्व आरती करून झाले आपले. सर्व आपले जेवढे भावकीतले घरं होते त्यांच्याकडे आपण आरती करून झालो. आता निघालो आपण. आता आपण आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी सहा वाजेपासून उठलो आम्ही. तुला घेरी मला दे भरलेला.
आरतीचा नारळ. ते नारळ कुठे ठेवलं रे nikhil?
खाली खाली
कुठं खाली?
इथं हे ये ना
थांबतो, नंतर ठेव मग आता आधी
नंतर मग ठेवायचा
कुठं ना वरती नाही, वरती नाही ठेवायचं
ठेव,
नाही, इथं खाली नंतर ठेव.
इथंच.
हे ज्या पारसादी केल्या.
नंतर ठेव. हे प्रसंग
काय टायमा बसून पडलाय.
नको नको.
काय एवढं काय दोन नाही वाजले.
हा
हो, आरती करून या जा.
जा आरती कोणाला अरे नाग्या आणि वर
पानं आणायला लागतील ग.
काय
दादा ना पाणी एवढी नाही
कशाला
चवायची पोरांना.
जेवायला जेवायला पोरांना एवढी कुठं कमी पडते
आणि वैभव आहे
बोला तुला गेली आणि मला ते भरलेला.
होय तर आहे ते कुठं
जातील होय
तुला गे रे मला ते भरलेला.
पाण्यात आता तुझं भलं भलं
बस.
आता कुठं राहू दे आता.
पोरांना कशात वाढायचा ताट आहे.
असं एक फोटो काढ ना तिकडनं.
तर मित्रांनो आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवून झालाय, आता आपण जेवायला घेतोय.
या म्हणजे तुला बघ ह्याच्या तुला हे कसं
जेवायला घेतोय. अरे कसा थोडं तिकडे ना, तिकडे ना.
का मुंबईला ठेवते ते काय माहिती.
आणि पाठी आहे सुकली ती मेहंदी.
आठ नऊ दहा सुना येतील.
मेहंदी.
बरोबर ते लागा तिथे बसा.
त्यांच्या वाटणीचा भंडारा
तर आता आम्ही जेवायला घेतोय.
भांडायला
मम्मी जेवण करते.
ए सगळे तो ज्या पहिला आहे तो घ्या पहिला काय.
हा इकडे बस. ते पण दे, घरी दे, पण दे. ए, बस.
अगं दोन किलो अगं दोन किलो होय काय
हे नंतर बघ, नंतर नंतर थांबता मला लागे मला लागे
ते निवड दाखवा का? ए तिकडे हे देवाला नाही ना निवड
नंतर.
थांबा, भाजी देऊ दे. ए मोदक घ्या आनंद, मयूर,
नाही इथे मी दाखवतो.
हा,
nikhil,
हा
निवड दाखवतो ते न्या देवाला ना.
निल्या, मोदक बिदक शेंगा बिंगा घ्या मागून.
थोडीशी दे. बस बस बस
आपल्या पाणी देतो थांबा.
हे बघ काय तो कशावर
बाबू
ये बाजूला घे.
ए मागून घ्या, मागून.
अरे भात तुमच्या
मागून
लागो लाजू नको,
मागून.
मागू
ते हा कोणा वाडा इथं?
बस बस.
पाठीमागं नाही.
बरं ना, अंगणात नाही अंगणात
जेवायला मित्रांनो. काय मग
इथं निवड दाखवतो इथं.
डाळ भात, मोदक, भंडारा आणि पावट्याची भाजी आहे मित्रांनो.
घ्या पोरांना कुणा आहे शेंगात.
ही माझ्या फक्त गणपतीमध्येच येते मित्रांनो.
आता जागा अपुरी पडतो ना.
हा कुणाचा आहे? गाठ्याचा आहे वाटतं.
तर जेवण झालंय मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू अजून नवीन व्हिडिओमध्ये.